भारतीय जनता पार्टी R S एसच्या माध्यमातून संविधान बदलण्याचे षडयंत्र रचत आहे. संविधान हे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे आहे. जर का संविधान बदलले तर आरक्षण बदलेल, आरक्षण संपेल, हे आम्ही सहन करणार नाही. त्यांचे षडयंत्र हाणून पाडू, अशी घणाघाती टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी केली आहे. ते नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील ओबीसी महामेळाव्यामध्ये बोलत होते.
आज नरसी येथे ओबीसी महाएल्गार मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी ओबीसींचे राष्ट्रीय नेते प्रकाश अण्णा शेंडगे, माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे, माजी आमदार टी पी मुंडे, कल्याणराव दळे, चंद्रकांत बावकर, सचिन नाईक, हरिभाऊ बागडे, रवी शिंदे, किशन चव्हाण, कीर्ती कुमार बुरांडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या मेळाव्याला अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ येणार होते, मात्र पक्षाची महत्त्वाची बैठक असल्यामुळे या मेळाव्याला त्यांना उपस्थिती लावता आली नाही, अशी माहिती माध्यमांशी बोलताना प्रकाश शेंडगे यांनी दिली आहे. या मेळाव्यासाठी नांदेड, परभणी, हिंगोली, बीडसह विविध भागातून मोठा जनसमुदाय उपस्थित होता. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी संयोजक अविनाश भोसीकर, महेंद्र देमगुंडे, बालाजी तुपेकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी मोलाचे परिश्रम घेतले. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
आजची सभा ही दलित आणि ओबीसी यांचं एकत्रितपणे एक शक्ती प्रदर्शन जे या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. महाराष्ट्राच्या या चळवळीच्या इतिहासातली एक ऐतिहासिक सभा म्हणणं हरकत नाही आहे, कारण या चळवळीने महाराष्ट्रामध्ये एक एक संदेश जो आहे तो आम्ही या ठिकाणी देण्यास यशस्वी झालो आहोत की जर ओबीसी आणि दलित जर गावागावामध्ये चावडीवर एकत्र झाले तर सरपंच सुद्धा जो आहे या मराठा समाजात होऊ शकत नाही. हा विचार जो आहे आमच्या आजच्या सभेतून आम्ही दिलेला आहे. आमदारकी तर खूपच लांब राहिली, पण सरपंच सुद्धा होणार नाही आहे. आणि म्हणून आजची सभा जी आहे ही दलित आणि ओबीसी, आज आंबेडकर साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित होते, ओबीसीच्या सगळ्या समाजाच्या सगळे प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. भुजबळ साहेब काही कारणास्तव, भुजबळ साहेबांची आमची चर्चा काल परवा झालेली आहे आणि त्यांचा पक्षाची महत्त्वाची बैठक जी आहे ती आज मुंबईमध्ये आहे. हे वास्तव आहे. आपण राष्ट्रवादी आज त्यांच्या पक्षाची बैठक होती आणि त्यामुळं पक्ष हे एका पक्षाचे मोठे नेते आहेत आणि मोठ्या पक्षांच्या नेत्यांच्या काही अडचणी ज्या आहेत त्या असू शकतात. आणि म्हणून आम्ही ओबीसी बांधवांनी जरी एखादा हे काल काल पंढरपूरच्या सभेमध्ये स्वतः होते त्या ठिकाणी, त्यामुळे जो मेसेज महाराष्ट्रामध्ये द्यायला पाहिजे ओबीसी बाबतीत तो त्यांनी काल दिलेला आहे. आणि त्यामुळे आजच्या सभेमध्ये आज आंबेडकर साहेब आल्यामुळं या ठिकाणी दलित आणि ओबीसी जो आहे तो एकत्रित करण्याचा हा जो आमचा प्रयोग आहे तो आज यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही.